जम्मू काश्मीरमधल्या pahalgam जवळ दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये 27 जणांचा मृत्यू झाला आणि यामध्ये Maharashtra तल्या 6 पर्यटकांचा समावेश आहे. या घटनेनंतर पर्यटक आता घरी परतण्यासाठी धडपड करत असताना Maharashtra तल्या सत्ताधारी Mahayuti आघाडीमध्ये पर्यटकांना परत आणण्याच्या श्रेयावरून वाद निर्माण झालाय. मुख्यमंत्री कार्यालयानं प्रसिद्धी पत्रक जारी करून 500 पर्यटकांना Maharashtra त परत आणल्याची माहिती दिली आहे. मात्र मुख्यमंत्री कार्यालयाच्या निवेदनानंतर काही तासांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या कार्यालयानं वेगळं निवेदन जारी केलं. यामध्ये Shiv sena नं विशेष विमानांद्वारे 520 पर्यटकांना मुंबईमध्ये परत आणल्याचा दावा केला. या श्रेयवादामुळे Mahayuti तल्या अंतर्गत मतभेद आता समोर आले आहेत.
काहीही मनामध्ये मनमुटाव नाही, काहीही सत्तेमध्ये कुठलाही विसंवाद नाही. माननीय एकनाथ शिंदेजींनी जम्मू काश्मीर श्रीनगरला जाऊन त्या ठिकाणी पर्यटकाची भेट घेणे हे काही राजकारण नाही आहे आणि गिरीश महाजनला पाठवण्याचं काही राजकारण नाही. ते आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहे राज्य सरकारमध्ये. आपत्ती व्यवस्थापन मंत्री म्हणून गिरीश महाजन गेले, एका पक्षाचे नेते म्हणून त्या ठिकाणी एकनाथ शिंदेजी गेले.